गिरणी कामगार घरांच्या प्रश्नावर एकत्र आलेल्या राष्ट्रीय मिल मजदूर संघाच्या कार्यालयात झालेल्या दिनांक 14 जून 2025 रोजीच्या पहिल्या बैठकीत पुढील आंदोलनाची दिशा संघटनेचे अध्यक्ष आमदार सचिनभाऊ अहिर यांच्या उपस्थितीत घेण्याचा निर्णय घेण्यात आला होता. त्याप्रमाणे 12हून अधिक कामगार संघटनांच्या बैठकीत शासन कोणाचेही असो, शेवटच्या कामगाराला घर मिळेपर्यंत लढा चालू राहील, मात्र आता झोपेचे सोंग घेतलेल्या सरकारला कदापि स्वस्थ बसू देणार नाही, असा इशारा सचिनभाऊ अहिर यांनी परेल येथील राष्ट्रीय मिल मजदूर संघाच्या मनोहर फाळके सभागृहात झालेल्या सर्व कामगार संघटनांच्या बैठकीत दिला.
मंचावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर, मी सर्वांची नावं घेत नाही कारण वेळ खूप होईल. आदरणीय व्यासपीठ, सर्व संघटनेचे प्रमुख पदाधिकारी, प्रमुख सर्व नेते मंडळी, विशेषतः त्यांच्यावरती प्रेम करणारे भेट होते संघटनेचे प्रमुख तेही पदाधिकारी आहेत आणि प्रमुख कार्यकर्ते, कारण शेवटी त्यांच्या जीवावरतीच आतापर्यंत कोणीकरजी, तुम्ही, मी, आपण सर्वांनी मिळून, सर्व संघटना असतील, या लोकांनी आतापर्यंत काम करण्याचा प्रयत्न केला.
आपल्या भाषणात ते म्हणाले,
एक गोष्ट मला स्पष्टपणे या निमित्ताने सांगायची आहे की झेंडा कुठला असला तरी देखील उद्देश मात्र एकच आहे आणि हा उद्देश घेऊनच तुम्हाला आठवत असेल की गेल्या वेळी ज्यावेळी आम्ही शासनाचे प्रतिनिधी होतो त्यावेळी आपण सर्वांना एकत्रित आणण्याचा प्रयत्न केला. आणि त्यामागची संकल्पना अशीच होती की हे एकत्रित केल्याशिवाय कुठलाही कोणाचाही शासन असू दे, मूळ जी आपली मागणी आहे या मागणीला धार मिळणार नाही आणि निवड धार मिळणार नाही तर या मागण्या आपल्या मान्य करण्यासाठी पण देखील तो सशक्त जनमत आणि विशेषतः एकजूट तयार आपल्याला करावी लागणार आहे. ठीक आहे, काही संघटना एकत्रित आले, काही आले नाही. आज मला या गोष्टीचा आनंद आहे की जे आमचे जवळ होते ते लांब गेले, जे लांब झालेले ते जवळ आले. पण मी काय अनाधाराने म्हणत नाही, कारण शेवटी आजही मी आता मैत्रिणीशी बोलताना बोललो होतो किंवा अजूनही त्यांच्याशी आपण चर्चा केली पाहिजे, कारण शेवटी इकडे काही कोणाचा वैयक्तिक हेवे देण्याचा विषय नाही. विषय सोपा आहे की ज्या भूमिकेतून आपण सर्वजण एकत्रित येण्याचं काम आपण केलं तो उद्देश साध्य झालाय का? साध्य झाला असेल तर मग या संघटनेची गरज नाही किंवा संघटनेच्या या व्यासपीठाची का गरज लागते? आणि तुम्ही जर बघितलं असेल की या मागची जो व्यासपीठ हा यासाठी तयार होतोय की मुळामध्ये ही सरकार कोणाचं आहे ह्याच्याबद्दल जाणार नाही, कारण ते बोलत राजकीय राजकीय लागेल आणि इकडे आपण काय राजकीय व्यासपीठ किंवा द्वेष ठेवून इकडे आपण बसलेले लोक नाही आहोत. राजकीय व्यासपीठ निर्माण करायचं आहे, कोणी कोणाची भूमिका करायची त्याला वेगळं व्यासपीठ आहे, ते आपण बोलत असतो, पळत असतो, पण ती वेळ नाही, तो विषय नाही. पण जी मनस्थिती आणि मानसिकता जी दिसते ती थोडी दुर्दैवी आहे असं म्हणायला काय हरकत नाही. त्याला कारण असं आहे, मला आजचाही दिवस तो आणि क्षण आठवतोय की ज्यावेळी राज्याचे मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण साहेब होते आणि पहिल्या कॅबिनेटमध्ये ज्यावेळी हा विषय त्या खात्याचा राज्यमंत्री म्हणून मी मांडलं, त्यावेळी सर्वांनी लोकांनी हसण्याचं काम माझ्यावरती केलं. काय वेळ लागला तुम्हाला?
त्यावेळी आकडा पण नव्हता किती लाख आहे. गिरणी कामगारांना मुंबईमध्ये घर, अरे मुंबईमध्ये घराची किंमत काय माहित आहे का? घर कुठे, म्हाडाला घर नाहीये आणि तुम्ही घर द्यायला म्हणता. नाही, मी मग त्यावेळी सांगितलं की एवढा मोठा संघर्ष लोकांनी केलं, अनेकांची नावं घेता येतील, पण मी कोणाचं एका व्यक्तीचं नाव घेऊन बाकीच्या ज्या लोकांचा अनादर करू इच्छित नाही. पण जे स्वर्गवासी झाले स्वलकर्जी असतील, आपण व्यासपीठावर बसले इतर सर्व जे मान्यवर असतील, आणि त्यावेळी तो पुढाकार घेण्याचं काम केलं आणि आपण सांगितलं त्यांना हे शक्य आहे. त्यावेळी लोक हसत होते, काय म्हणता तुम्ही, आणि मग कसं शक्य आहे? मग एक तृतीयांश जी जमीन आपल्याकडे आहे ती जमिनीची वरती आपण सर्व न देता काही ट्रायनिस कॅम्पला दिल्यानंतर, ह्याच्यात दिल्यानंतर, आणि मग तरी पण जमीन होणार नाही. मग अतिरिक्त FSI पहिल्यांदा या मुंबई शहरामध्ये 1.33 FSI होता, तो 2 FSI झालं, त्याच्यानंतर तो 2चा 2.5 झाला, त्याच्यावरती तो त्यावेळी नव्हता. त्यावेळी पहिल्यांदा 4 FSI हे म्हाडाला देण्याचं काम हे प्रस्तावित केलं आणि मगच गिरणी कामगारांची घरं त्यामध्ये तयार आपण किती करू शकतो आणि जास्तीत जास्त देऊ शकतो ही भूमिका आपण घेतली. पृथ्वीराजजी बोलले बाबा की सचिन तुम्ही हे म्हणताय ही गोष्ट ठीक आहे, पण ही जर झाली तर प्रत्येक घटकाच्या लोकांना मागणी होईल. आणि त्यावेळी मी त्यांना सांगितलं की साहेब, गृहनिर्माण विभागाचं धोरणच आहे की मागे त्याला घर ही देण्याची ही संकल्पना आपली. मग त्यावेळी एक मागणी फुकटची होती, आपल्यामध्ये चढाचढ त्याच्यामध्ये झालं आणि त्यावेळी पण अशी अपेक्षा होती की आम्हाला हे आमचा हक्क ते म्हणून फुकट मिळावं. पण मी त्यावेळी व्यवहारिक भूमिका यासाठी मांडवतो कारण मला माहित होतं की शासन मोफत रीतीने देणार नाही आणि म्हणून मग कमीत कमीत कसं आपल्याला करून करता येईल ही संकल्पना पुढे ठेवली, मांडली आणि ती पटून आपण शासनाकडनं करण्याचं काम केलं. तुम्हाला माहितीसाठी सांगतो, त्यावेळी पण या मुंबई शहरातले मोठे विकासक जास्तचा FSI आम्हाला द्या, आम्ही तुम्हाला अशीच घरं बांधून देतो, पण आम्हाला FSI बाजूला वापरायला द्या, असे प्रस्ताव पण घेऊन आपल्याकडे येत होते, जसे आज शेडू आणि याच्यामध्ये लोक आले. पण आम्ही त्यावेळी स्पष्ट भूमिका घेतली की अशा प्रकारे जर खासगी माणसाला जर आपण आणण्याचं काम केलं तर लोकांमध्ये समज गैरसमज निर्माण होतील आणि ही मंडळी आली तर आपली ही संघटित शक्ती ही बाजूला ठेवतील आणि त्यातून वेगळं करतील. मग पहिल्यांदा हा आपण निर्णय घेतला तर काही जरी झालं, एक इंच कमी मिळाली तरी चालेल, बांधकाम अयोग्य राहिलं तरी चालेल, पण आपण हे प्रकल्प म्हाडाच्या अंतर्गत केलं पाहिजे, शासनाच्या माध्यमातून केले पाहिजे, ही संकल्पना मी आपण मांडण्याचं काम केलं. मी थोडी पार्श्वभूमी यासाठी त्याला सांगतो हे तुम्हाला सर्व माहित आहे, पण हे सांगणं यासाठी गरजेचं आहे कारण हे लोकांपर्यंत जातच नाही.
असो, हे झालं. त्यानंतर आपण घराची बांधणी चालू केली. घर कसं व्हायला पाहिजे, मला आजही आठवते, चीफ इंजिनियर त्यावेळी हरदरे साहेब होते. घराची बारी किती असली पाहिजे, किती पॅसेज असलं पाहिजे. पहिल्यांदा असं झालं तर म्हाडाकडनं बसून आपण सर्व संघटनेच्या लोकांना एकत्रित करून घर आपलं कसं असलं पाहिजे, कशा प्रकारे व्हायला पाहिजे, ही भूमिका आपण मांडली. 4 FSI होता म्हणून बिल्डिंग मोठे होत होते त्यावेळी लोकांचा त्याच्यासाठी विरोधात एवढी मोठी बिल्डिंग. आता तो भाग वेगळा, वरती गेल्यावरती रेट्स वाढलेले, पण त्यावेळी पण होता. पण त्या सर्वांची समजूत घालून घेऊन आपण तो प्रकल्प राबवण्याचा प्रयत्न आपण केला. आणि मुंबई शहरामध्ये त्या कारकिर्दीमध्ये मला आवर्जून सांगावं लागेल, बोलून दाखवलं नाही तर करून दाखवण्याची भूमिका आपण त्यावेळी घेतली आणि तब्बल 15,000 लोकांना घरं बांधून त्यांना चावी वाटप करून देण्याचं काम केलं. पण तुम्ही बघा, त्याच्यानंतर मला माझा दावाने सांगायचंय, कदाचित माझी माहिती अयोग्य असेल, की त्यावेळी तो आपण निर्णय घेतला आणि हे निर्णय घेतला म्हणजे मेहरबानी केली नाही, हे आपला अधिकार आहे, हे आपल्याला मिळालंच पाहिजे. आणि म्हणून जर उद्या दुर्दैवाने शासन जर बदलला तर मग शासन बदलला आणि त्यांनी भूमिका बदलू नये म्हणून आपण तो कायद्यामध्ये अंतर्भूत करून त्याचा GR काढण्याचं काम केलं आणि सर्व गिरणी कामगारांना घरं देणं हे सरकारला बंधनकारक आहे, तो GR आपण बनवण्याचं काम केलं. आता ही जे GR जो नवीन आलेला आहे, हे मला वाटते 2024 ला हा एक GR आता आलेला आहे, पण ह्याच्या मध्यंतरी एकही GR निघाला नाही. तो GR 2012, 13, 8, 9 साली, माफ करा 10 साली GR निघाला आणि कायद्याच्या अंतर्गतच तुम्हाला आपल्याला सर्वांना घरं द्यायला पाहिजे, ही भूमिका आपण. आपल्याला हे माहित होतं की बाबा घरं सर्वांना शक्य नाहीये इकडेच मिळणं, मग त्याची व्याप्ती जर वाढवायची असेल तर आपण कुठपर्यंत वाढवायची? आणि मग पहिल्यांदा ही संकल्पना आली की 15,000 घरं बांधल्यानंतर जमिनी नाही. त्यावेळी सॉल्ट लँड यांची मागणी आपण केली, त्यावेळी केंद्र सरकारने त्याला विरोध केला. इतर जमिनी आपण इंडिजर ओपन करा, त्यालाही देखील पॉलिसी नव्हती. आणि मग MMR region म्हणजे मेट्रोपोलियन, मुंबई मेट्रोपोलियन रिजन, याचा अर्थ असा आहे की मुंबई, नवी मुंबई आणि फार तर फार पनवेलच्या बॉर्डरला त्या काळामध्ये ते MMR रिजनच्या अंतर्गत आपल्याला घरं मिळता येईल का किंवा देता येईल का, हा देखील एक संकल्पना आपण त्यावेळी मांडण्याचं काम. मग तुम्ही मी आपल्या मनामध्ये असेल, अरे तुम्ही तर त्यावेळी ही भूमिका मांडवलं, आता तुमच्या भूमिकेत बदल का झालं? भूमिकेत बदल किंवा भूमिका आपण बदलण्याचं काम यासाठी करण्याची भूमिका आपण घेतली की त्या कारकिर्दीमध्ये रेंटल हाऊसेसची स्कीम जी होती, जी मोठ्या प्रमाणावर होती, त्याची फेल गेली होती. आपल्याकडे घरं तयार होती, ती घरं तयार असल्यामुळे ती भूमिका आपण दिली. तर ज्यांना ज्यांना जर वाटत असेल की मला अजून थांबायची गरज नाही, तर आपण त्यामध्ये तो ऑप्शन त्यांना देऊ शकतो का, तो ऑप्शन देण्याचं काम आपण केलं. असो, तुम्ही बघा, त्याच्यानंतरच्या माझ्या माहितीप्रमाणे 2014च्या नंतर मुंबई शहर सोडा, मुंबई शहराच्या लगत पण देखील सोडा, एकही गिरणी कामगारांचं घर अजून तयार झालेलं नाही. ते रेकॉर्ड काढून मला बजरंग बरोबर आहे, 15 एकही बांधकाम नाही. नवीन शासन आला ज्यावेळी राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय त्यावेळी 2000 देवेंद्र फडणवीसजी होते आणि उपमुख्यमंत्री नव्हते, मंत्रिमंडळ होता. 2014च्या नंतरचे जे झालेले जे आपण प्रकल्प बघितले, प्रकाश मेहता गृहनिर्माण मंत्री होते. प्रकाश मेहता नंतर मग त्यांनी राजीनामा द्यावा लागला, दुसरे झाले. त्या 5 वर्षामध्ये पण देखील मला आठवत नाही की एकही गृहनिर्माणचा प्रकल्पाचा भूमिपूजन झाला किंवा झाला. चावी वाटप झाले, अगदी चावी वाटप कालच्या मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी पण दिलं. 100 लोकांचा चावी वाटप, जे बिल्डिंग बनवले त्यावेळी द्यायला होता, ताबा द्यायला पाहिजे होता 4-5 वर्षामध्ये, ते दिलं नाही. 10-10 वर्ष ताबा रखडवला आणि त्याची चावी वाटप करण्याचं काम आता त्या शासनाने केलं. मी यासाठी त्याचा उल्लेख करतो की मनस्थिती आणि मानसिकता अशी आहे की हा आपला मतदारच नाहीये. मग हा आपला जर मतदारच नाहीये तर याला आपल्याला कशाला संघटित करायचं आहे किंवा कशाला द्यायची भूमिका करायची, अशा मानसिकतेतून दुर्दैवाने म्हणावं लागेल की हे शासनामध्ये काही बसलेली लोक करतात. ठीक आहे, मध्यंतरी तो प्रयत्न त्यांनी केला आणि त्यांनाही देखील आम्ही विरोध करण्याची भूमिका घेतली नाही. त्यांनी आमदारांची समिती केली. दुर्दैव असं आहे की आमदारांची समिती केली गेली, सुनील राणेंच्या अध्यक्षस्थानामध्ये समिती केली गेली. आम्ही विधान परिषदमध्ये सदस्य आहोत, कामगारांची बाजू मांडणारे. विधानसभेमध्ये इकडे अजय चौधरीजी असतील किंवा इतर लोक असतील, या सर्वांना बाजूला ठेवून फक्त सत्तेतलीच लोक असलेले आमदार त्यांची समिती केली. आम्हाला वाटलं की चला ह्यांना हेही राजकारण करायचंय, हे राजकारण करू द्या. तुम्हाला माहित असेल अनेक ग्रामीण भागातली लोक असतील, गावागावात जिल्ह्या जिल्ह्यामध्ये जाऊन त्यांनी भाषण केली आणि सभामध्ये तर 80% मला झोडत होते. का झोडत होते मलाही माहित नाही, म्हणजे काय काही माझा काय विषय आहे का किंवा काय, मला झोडत होते, हे असं झालं तसं झालं, पण काय मिळालं त्या समितीने मला सांगावं, एकही भूमिपूजन केलं का? मी यासाठी त्याचा उल्लेख करतो की आपल्याला संघटित होऊ द्यायचं नाही, असंघटित ठेवायचं. ही मनस्थिती आणि मानसिकता आज नाही तर गेल्या 10 वर्षापासून चाललंय. आणि 10 वर्ष भले तुम्ही वेगळ्या वेगळ्या व्यासपीठावर असाल, आम्ही त्यावेळी वेगळ्या व्यासपीठावर असलो तरी देखील आपला उद्देश चांगला होता म्हणून आपण एकमेकांच्या वरती कधी टीका आरोप केले नाही, एकमेकांच्या वरती कधी द्वेष ठेवलं नाही आणि हा आंदोलन चालू ठेवण्याचं काम आपण. मग ही भूमिका का बदलली?
ही भूमिका यासाठी बदलली की आपल्या डोळ्यासमोर ज्यावेळी मुंबईला विकण्याचं काम होतंय, या मुंबईच्या संयुक्त लढ्यामध्ये देखील जसं अगोदरच्या अनेक वक्त्यांनी सांगितलं तर तो ऐतिहासिक आपण क्षण निर्माण करत असताना जो आपण त्याच्यामध्ये पुढाकार घेतला, त्या लोकांना मुंबईतून बाहेर फेकण्याची भूमिका घेतली जाते आणि उघड्या लोकांना मुंबईमध्ये जमिनी अनादान सारखा देण्याचं काम केलं जातो. मग तो धारावीचा प्रकल्प असेल, सॉल्ट लँडचा असेल, वरळी डेअरीचा असेल, मदर डेअरीचा असेल, खटाव मिलची जमीन असेल. आणि आता तुम्हाला माहितीसाठी सांगतो की रमाबाई आंबेडकर नगरमध्ये पण देखील मोठ्या प्रमाणावरती साहेब प्रकल्प होतोय. तो प्रकल्प पण देखील त्याची अतिरिक्त जी जागा आहे ती देखील अडाणीच्या घशामध्ये घालण्याचा प्रयत्न होतो. ही वस्तुस्थिती आहे. मग जर एवढी जमीन जर मोकळी होणार असेल तर होणार असेल आणि ही जर कोणाला तरी तरी देण्याचं काम जर तुम्ही करणार असाल तर मग ते मुंबईतल्या किती कामगारांना का मिळू नये, हा माफक आपण सवाल ठेवण्याचं काम आपण केलं आणि त्याची चर्चा त्यावेळी सुरुवात करून करण्याची भूमिका घेतली. जे आपल्या बरोबर होते त्यांनाही त्यावेळी ती भूमिका पटत होती. पण अचानक काय झालं मला माहित नाही की इकडे ते कुठच्या शेडू आणि वांगणीला काही लोक जाऊन आले, आता काही लोक जाऊन आले, कुठे रिसॉर्टवर भेटून आले, बसून आले, काय आले मला माहित नाही, कारण त्याच्यात ते आमचे ते काय अगोदर होते तिथून, तो काय भाग नाही. आता त्यांना काय पर स्क्वेअर फीट काय तरी मिळणार आहे किंवा काय काय ऐकतो मला माहित नाही, म्हणजे तुम्हाला जास्त माहित असेल. तर अशी ही जी मंडळींनी आश्चर्य वाटते की त्यांचे ब्रोकर म्हणून घेऊन फॉर्म भरा म्हणून घेऊन म्हाडामध्ये कार्यालय उघडण्याचं काम. आम्ही पण भूमिका घेतली की बाबा समजा उद्या लोकांना जर वाटतच असेल, योग्य असेल अयोग्य असेल, तर आपण त्यांना रोखण्याची भूमिका घ्यायची का? आणि आपण ज्यावेळी ही चर्चा केली त्यावेळी हळूहळू असं दिसत होतं, जाणवत होतं, तर ते त्या भूमिकेशी सहमत नव्हते. मी एकदा जयश्रीताईंशी बोललो, हिलारेशी बोललो, इतरांशी पण बोललो की आपण आता ह्याच्यासाठी आपण बोललो पाहिजे, कारण आपल्या डोळ्यासमोर हे दिसतंय की या जमिनी आहे. मी समजू शकतो जमिनीत नाहीये किंवा काय कोणाला द्यायचं नाही असं नाही, मग आपण ते प्रयत्न करायला का हरकत, मग प्रयत्न आपण केलं पाहिजे. मी ज्यावेळी माहिती घेतली, अधिकची माहिती घेतली, कारण मी मावळ पुणे जिल्ह्यातला एक पक्षाचा मी काम करतो आणि त्यातला मावळ लोकसभा हा त्या भागामध्ये येतो आणि कर्जत देखील तो मावळ लोकसभेचा एक भाग आहे, कर्जत उघड. आणि मी लगेच तिकडे आमच्या स्थानिक लोकांना विचारलं बाबा काय जरा जाऊन बघा, आणि त्यांनी जाऊन सर्व त्याचं संशोधन केलं. मला जरा 15-20 दिवस लागले. आपल्या माहितीसाठी सांगतो की जी जागा 15 लाख रुपयामध्ये दिली देऊन केली जाते, त्यात ते सांगताना सांगतायत की 9 लाख रुपये तुम्हाला भरायचे, बाकी गव्हर्नमेंट ग्रँट देईल. त्याच बाजूच्या प्लॉटवरती आताही 11 लाख रुपयामध्ये फुल अँड फायनल पेमेंट वरती रूम आपल्याला 300 स्क्वेअर फीट कार्पेट पेक्षा जास्त आजही तयार आहे.
म्हणजे जर प्रायव्हेटला जर तो जमीन फुकट घेणार नाहीये, जमीन घेणार FSI त्याला काय जास्त देणार नाही. इकडे सरकार म्हाडाचा जॉईंट व्हेंचर असल्यामुळे त्याला FSI देतोय, त्याला सवलत देतोय. RAY ची योजना, जे PMY ची योजना ते म्हणतात, ही गोष्ट खरी आहे की त्याच्यामध्ये आपण पात्र होत नाही, कारण PMY ची योजनेमध्ये हे स्पष्ट आहे. ही PMY ची योजनामध्ये तुम्हाला मुंबई किंवा भारतात कुठे घर नसलेल्या लोकांना घर देण्याची ती संकल्पना आहे. पण माहितीसाठी सांगतो की सरकारने जर ठरवलं तर RAY योजना जसं आम्ही मुंबई शहरामध्ये केली की आपण 2 लाख 3 लाख रुपये ग्रँट आहे, हे म्हाडाला ग्रँट घेतले आणि म्हाडाने ते सबसिडी म्हणून घेऊन आपल्या कामगारांना त्या स्कीम मध्ये वापरले. म्हणजे त्यांनी डायरेक्ट बेनिफिट दिलं नाही, पण ते खर्च त्याच्यामध्ये त्यांनी वळता करण्याचं काम केलं. पण आताची जी योजना आहे त्याच्यामध्ये पर्सनलाच मिळालं पाहिजे, डायरेक्ट तुम्हाला सरकार म्हणून घेऊन पैसे घेता येत नाही. जे काय असेल तो चेक तुमच्याकडे डायरेक्ट बेनिफिट म्हणून घेऊन कामगारांना मिळालं पाहिजे, आणि म्हणून ती योजना ती होऊ शकत नाही अशी परिस्थिती. मग जर प्रायव्हेटला जर 11 लाख असेल तर मग हा संशोधन कोणी केलं, का केलं, काय गरज आहे? याचा अर्थ असा आहे की मोठ्या प्रमाणावरती त्याच्यामध्ये जर मला अजून थोडा मी अभ्यास करतोय, अजून मी थोडा माहिती घेतोय, मी आरोप करणार नाही कारण मीडिया आहे, पण ज्यावेळी लगेच माहिती घेतल्यानंतर याच्यात कोणाची इन्व्हेस्टमेंट आहे हेही मला वाटते आता पुढच्या काळामध्ये चौकशी आपल्याला करावी लागणार आणि ते धागेदारी पण आपल्याला बघावं लागेल की का आपल्याला तिकडे ठरवलं. आणि म्हणून मग ज्यावेळी असं झालं, आपण प्रयत्न करतो, विधानसभेमध्ये परिषदमध्ये आम्ही आवाज उठवण्याचं काम केलं. नंतर हे सर्व लक्षात आल्यानंतर राज्याचे गृहनिर्माण मंत्र्यांनी एक बैठक सह्याद्रीमध्ये बोलवली. मोहित्यांना मी सांगितलं की तुम्ही आपल्या वतीने बोला आणि आपण सर्व नेते मंडळी आपण त्या बैठकीमध्ये होतो. आणि त्यावेळी तुम्ही विचार करा की त्या गृहनिर्माण संबंधित उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलं की हे बोलतात हे खरं आहे, मुंबईमध्ये अशी जागाची शक्यता आहे का तुम्ही बघा, असे सूचना दिल्या आणि 15 दिवसात अहवाल द्या. परिणाम काय झालं, 15 दिवसात अहवाल आला नाही. 15 दिवसामध्ये आता आपल्याला ऑप्शन येतो, हो किंवा नाही. हा येतोय ना मोबाईलवरती ऑप्शन येतोय, तो आता तुम्हाला हे पाहिजे की नाही पाहिजे. कारण हे असं भासवलं जातोय की सर्व संघटना यांची मागणी ही म्हणजे फक्त संघटनेची आहे, गिरणी कामगारांना काहीच पडलेलं नाहीये. काहींनी तर एवढं संशोधन केलं, मी नाव घेत नाही, पण त्या त्या भागाचे माननीय आमदार आहेत, काही मंत्री झालेले आहेत, त्यांनी सांगितलं अरे आम्हाला तर मुंबईचा मोह आहे, आम्हाला इकडे देऊन टाका जिल्ह्यामध्ये तरी आम्ही घ्यायला तयार आहोत. काहींनी सांगितलं आम्हाला साताऱ्यात द्या, आम्हाला कोल्हापूरला द्या, आम्हाला सोलापूरला द्या. अरे कोल्हापूरला घ्या, सोलापूरला घ्या, हे घ्या, पण मुंबईमधली जमीन, मुंबईमधला जो घर आणि सोलापूर मधला बंगला, त्याच्या जमीन आसमानचा फरक आहे ना.
सोलापूरला तुम्हाला जर एक गुंठ्यामध्ये जर तुम्हाला बंगला बांधून देतो आणि इकडे तुम्हाला सांगतो 40व्या माळ्यावर तुम्हाला आम्ही 300 फूट घर देतो, तर कुठची किंमत जास्त राहणार आहे? मुंबईची राहणार आहे ना. आणि आपण तुम्ही बघितलं असेल, मुंबई बँक बरोबर तिकडे कोणी तयार नव्हता. मुंबई बँकमध्ये मी पुढाकार घेतला, त्यावेळी आपण ते लोन करून द्यायला लावले. मला आजही आठवते, गौतम चटर्जी राज्याचे गृहनिर्माण मंत्री होते, त्यांना सांगितलं, साहेब, पहिली स्पेशल केस करा की गिरणी कामगार भाड्यावर देऊ शकतो, त्याचं भाड्यावर घर देता येत नाही. भाड्यावर देण्याची आपण तरतूद केली. त्या EMI मध्ये माध्यमातून काही लोकांनी कर्ज घेतले त्याच्यावरती आणि कर्ज फेडून घेऊन ती घरं आज लोकांना आपल्या आपल्या ताब्यामध्ये मिळाले. म्हणजे अनेक या गोष्टी एक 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 बसून बसून चर्चा करून आपण केलेली. आणि त्यामागची संकल्पना अशी होती की हे शक्य आहे, हे होऊ शकतो, हे करू शकतो. आताच्या सरकारला फक्त इम्प्लिमेंट करायचे, हे नवीन होऊन काही निर्णय घ्यायचे नाही. प्रत्येक निर्णय ठरलेले आहेत, प्रत्येक दराचे निर्णय ठरलेले आहेत की कन्स्ट्रक्शन कॉस्ट काय होईल, त्याचे किती टक्के द्यायला पाहिजे, किती EMI होईल, किती वॅटचा आपण बेनिफिट देऊ शकतो, स्टॅम्प ड्युटीचा आपण बेनिफिट कामगारांना आपण देण्याचं काम या स्पेशल स्कीमच्या माध्यमातून केले. या सर्व गोष्टी अंतर्भूत आहे, फक्त त्यांना जमीन देण्याचं काम. आणि आज तर योगायोग आहे, एनटीसीच्या बाबतीतला निर्णय करायला काही हरकत नाही, कारण वरती नरेंद्रजी आहेत, खाली देवेंद्रजी आहेत. पहिला समजू शकलो असतो तर उद्या वरती कोण असेल तर तो करत नव्हते किंवा काय. मी पियुष गोयलजी जे वस्त्रोद्योग मंत्री होते त्यांच्याशी चर्चा केली की तुम्ही ही जमीन अशाच पद्धतीने कुठेतरी खाजगी विकासकाला किंवा अशा देण्यापेक्षा तुम्ही म्हाडाबरोबर जॉईंट व्हेंचर करा आणि म्हाडाकडनं अधिकचं जास्त चटई क्षेत्र तुम्ही त्यांना घ्या आणि त्या म्हाडातल्या जमिनी याच्यामध्ये तुम्हालाही देखील बनवून ते देऊ शकतील आणि अर्ध्या जमिनीवरती अर्धे ते विकू शकतील आणि अर्ध्या गिरणी कामगारांना पण राखून ठेवण्याचं काम जर केलं तर 25-30 हजार घरं या एनटीसीच्या जमिनीमध्ये आरामशीर होऊ शकतात. तिकडे होऊ शकतात, धारावीच्या प्रपोजल मध्ये होऊ शकतो. सॉल्ट लँड लँडचा आता सरकारने निर्णय घेतलेला आहे. सॉल्ट लँड लँडची पण जमिनी ही एकरामध्ये 100, 150, 200 एकरामध्ये. मला आठवतंय की त्यावेळी पवार साहेब केंद्रीय मंत्री होते, त्यावेळी आपण तो प्रस्ताव देण्याचं काम केलं, पण पर्यावरण विभागाने केलं. पण आता तो प्रस्ताव मंजूर होतोय. जर तो प्रस्ताव मंजूर होत असेल तर त्यातले जर 500 एकर जमीन मोकळी होत असेल तर त्यात 50 एकर, 25 एकर, 30 एकर हे आपल्याला द्यायला काय प्रॉब्लेम आहे? हे शक्य आहे, पण काहींची मनस्थिती, मानसिकता लढण्याची राहिली नाही. मी समजू शकतो, म्हणजे व्यासपीठावर बसलेले सर्व मान्यवर आहेत, ते सर्व ज्येष्ठ आहेत, ते सर्व ज्येष्ठ आहेत आणि त्यांची एक एक प्रक्रिया असते, तुम्हालाही वाटते ते प्रक्रिया आहे. पण मी तुम्हाला सांगतो की हा पुढाकार आम्ही यासाठी घेतलेला आहे, कारण शेवटी व्यक्ती इकडे महत्वाचा नाही, मी महत्वाचा नाही, कारण इकडे जे व्यासपीठावर बसलेले सर्व वेगवेगळे संघटनेचे लोक महत्वाचे नाही, संघटना महत्वाची. आणि संघटनांनी जे विचार केलेले आहेत त्या विचारांनी आपण हा संकल्प बांधला पाहिजे. काही जरी झालं, शेवटच्या गिरणी कामगारांना घर मिळवून दिल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही.
चळवळ चालूच ठेवावी लागणार. उद्या या व्यासपीठावर कोण अनेक लोक असतील नसतील मला माहित नाही, पण ही चळवळ तर ठेवावी लागेल. ही चळवळ ठेवण्याचाच प्रयत्न आपण केलं पाहिजे, तरच मला असं वाटते गिरणी कामगारांना तो आत्मविश्वास मिळेल आणि ज्या मानसिकतेतून, ज्या अपेक्षेतून आपण त्यांना पुढाकार घेऊन घेण्याचं काम आपण केलेलं आहे ते या निमित्ताने होईल. म्हणून माझी विनंती राहणार होते की अजूनही लोकांना आवाहन करा जे बरोबर यायला तयार आहेत, कारण आपल्याला शेवटी काय, आपली लढाई ही त्यांच्याबरोबर नाही. म्हणजे विचार करण्यासारखी आहे की गेल्या वर्षभरापासून आपण सर्वजण मिळून दोन राज्याचे मुख्यमंत्री आहे किंवा उपमुख्यमंत्र्यांची वेळ मागतोय, पण लगेच काल एका आठवड्यामध्ये राज्याचे मुख्यमंत्री लगेच ताबडतोबीने त्यांना वेळ देतात आणि फोटो सेशन करतात आणि मग ते फोटो बाहेर येतात. म्हणजे ह्याच्या मागे काय? मला आनंद झाला असता तर त्यांनी आपल्यालाही बरोबर घेऊन घेण्याची भूमिका घेतली असती, आवाहन केलं असतं. मग काय चर्चा झाली, काय छुपा एजेंडा झाला, हाही कुठेतरी लोकांमध्ये यायला पाहिजे. ते तुम्ही राज्याच्या मुख्यमंत्र्यांना भेटला तर नेमकं काय मिळवलं, तुम्ही काय देणार आहे ते, काहीतरी ते बोला, त्याच्यामध्ये ती चर्चा करा, हे करा. माझी अशी विनंती आहे की आपल्यामध्ये फूट पाडण्याचं काम करताय, डिवाइड अँड रूल, जेणेकरून हा विषय हा आपला असाच राहील आणि आपल्यावरती एक वेगळा शिक्का लावण्याचा प्रयत्न होतोय. यासाठी तुम्हाला आपल्याला जागा व्हावं लागेल आणि निवड जागा व्हायला लागेल, होऊन चालणार नाही. या सरकारला देखील आपल्याला जागा केल्याशिवाय स्वस्थ बसायचं नाही, ही भूमिका आपल्याला घ्यायची. मला माहिती आहे मर्यादा आहे, आपल्यालाही माहित आहे की आपली झाकलेली मूठ 1.25 लाखाची, आपल्यालाही माहिती आहे आझाद मैदानाला आपली परिस्थिती कशी असते, काय असते. आपण म्हटल्याप्रमाणे कामगार पण विचार आता थकलेले आहेत, तोही विचार करतोय किती वेळा येणार, किती वेळा तेच भाषण ऐकायची, तेच चेहरे ऐकायचे आणि डबा खाऊन परत जायचं, ही वस्तुस्थिती. पण कुठेतरी कोणाला तरी पुढाकार घेऊन करावं लागणार आहे. म्हणून मला असं वाटते आता मीडिया पण समोर आहेत किंवा बाकीचे पण आहेत, मी सर्व गोष्टींची चर्चा इकडे करत नाही, पण मोहिते आणि आमच्या वतीने बसणारच आहेत. आपण सर्व प्रमुख लोकांना घेऊन आपल्याला बसून करावं लागेल. एक पहिली सुरुवात म्हणजे तर अधिवेशन आहे. योगायोगाने मी त्यांना ते सांगितलं की अधिवेशन परत खेचा, तर आम्ही लढाई तुमच्या आत लढतो, पण ती बाहेरची लढाई तुम्हाला आपल्याला लढावी लागणार आहे. म्हणजे आम्ही राहणारच आहे, पण बाहेर तुम्ही लढला आणि त्याच्यानंतर सभागृह आम्ही त्यासाठी बंद करतो असं होईल. तर त्यासाठी माझी विनंती राहणार आहे की आपण सर्वांनी सर्व लोकप्रतिनिधींना भेटणं गरजेचं आहे. आम्ही तो प्रयत्न केला एनटीसीच्या वेळी, सर्व खासदारांना एकत्रित करण्याची भूमिका आहे, किंवा त्यांना आपली बाजू समजून तरी सांगणं गरजेचं. कदाचित काहींना आवडेल, काहींना आवडणार नाही, तो हाच आहे. म्हणून माझी विनंती राहणार आहे की आता राज्य राज्यभरातून आलेले जे काही कार्यकर्ते असतील किंवा मुंबईमध्ये राहणारे जास्त जे कार्यकर्ते असतील, मोहिते आता आपल्या संघटनेपैकी जे तरुण आहेत किंवा ज्यांना जाता येते किंवा काही आहे, त्यांच्याबरोबर आपले एक एक ज्येष्ठांना घेऊन एक एक खासदारांना भेटायला लावा, एक एक आमदारांना आपण भेटायला लावा. राज्यव्यापी पण आमदारांना जाऊन शिष्टमंडळ भेटून घेऊन त्यांनी एक छोटासा ग्रुप आपण कृती समितीमध्ये केलं पाहिजे, जे आपल्याला माहीत पडेल की आज ह्या आमदारांना भेटलो, या सर्वांना भेटणं शक्य होणार नाही, कारण फक्त 7-8 दिवसच राहिलेले, आणि 7 दिवस पण नाही राहिलेले. 30 तारखेला अधिवेशन सुरू होतोय, पण दुसऱ्या शनिवार रविवारी पण आमदार परत जातात, तर पुढच्या आठवड्यात पण आपण बघू. आणि आपण अधिवेशनच्या पहिल्या आठवड्यामध्ये हा आंदोलन घ्यायचं का दुसरं, कारण आपल्याला एक तर घाई पण करावी लागणार आहे. आणि जसं आपण म्हटल्याप्रमाणे श्रमिकांनी सर्व श्रमिक संघाने पण 9ची हाक दिली आहे, तर आपल्याला लेट करून पण नाही चालणार. तर लेट करून काय होणार, का होणार, पण हे लोक लगेच पहिला घोषणा करून बसून जातील, गिरणी कामगारांना हे देणार, नंतर हे करणार आणि काय होणार नाही. म्हणजे त्या लोकांचा पण आपला उत्साह पण कमी होऊन जातो. अरे झालं ना, आता परत सांगितलं, आता अजून काय सांगणार नाही, असं व्हायला नको. म्हणून पहिल्या आठवड्यामध्येच आपल्याला तो आंदोलन घ्यावं लागेल. आंदोलनाची रूपरेषा कशी असणार आहे, मग तो मोर्चाच्या माध्यमातून असेल काय असेल, त्याची जाहीर चर्चा न करता हे जे प्रमुख लोक आहेत हे बसतील, त्या लोकांना विनंती की ते तुम्हाला खाजगीत बोलतील आणि मग तिची रूपरेषा आपल्याला ठरवावी लागणार आहे. मी विनंती करतोय की आपण आता निर्णय घ्यायच्या अगोदर एक 27 तारखेला आपली सर्वांची उपस्थिती असेल तर एक पत्रकार भवनमध्ये आपण एक प्रेस कॉन्फरन्स घेऊ आणि सरकारला आवाहन पण करू. म्हणजे शेवटी कसं आहे की इकडे सकारात्मक भूमिका पण आपली राहिली पाहिजे, कारण शेवटी आपल्याला सरकारकडनं मिळून घ्यायची. तर आपण आवाहन पण करू सरकारला की बा आम्ही या अधिवेशनाच्या अगोदर आम्हाला तुम्ही बोलून घ्या, नाहीतर आम्हाला इशारा आम्हाला द्यावा लागेल. असं काहीतरी एक करून घेऊन आपल्याला पत्रकार परिषद घेता आली तर आपण असंही व्हायला नको सरकारला की तुम्ही आम्हाला बोललाच नाही, त्यांनी कधी मागणी केलीच नाही, तर आम्ही त्यांना कधी बोलवलं असतं. आणि म्हणून आपण मला असं वाटते तेही पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आपण एक निवेदन आपण देऊ आणि त्याच वेळी तो निवेदन मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांकडे पाठवण्याचं काम आपण करूया आणि त्या माध्यमातून ती चर्चा घडवण्याची आपण करू. आणि नाही झालं तर मग मात्र एक आंदोलन आपल्याला करावं. आता आंदोलन करायचं असेल तर आपल्याला मर्यादित आपली संख्या माहिती. अच्छा, गिरणी कामगारांच्या व्यतिरिक्त बाहेरचे लोक आहेत तर मी उद्या अजून 5-5 2 हजार लोक पण आणू शकतो, पण आपल्याला तसं करून तो काय आंदोलन काय ठरवून काहीतरी वेगळ्या भूमिकेतून करायचं असेल, म्हणून माझी विनंती राहणार आहे की यासाठी राजकीय पक्षांची पण आपल्याला मदत घ्यावी. म्हणून माझी विनंती राहणार आहे की यामध्ये एक शिष्टमंडळ आमदारांना भेटण्यासाठी, एक शिष्टमंडळ राजकीय पक्ष, सर्व राजकीय पक्ष, म्हणजे त्यात काय द्वेष ठेवायचं नाही, बाबा हे नाही ते नाही उद्या, म्हणजे अगदी उद्या भारतीय जनता पार्टीच्या मुंबई अध्यक्षाला भेटायचं असेल तरी आपण भेटलं पाहिजे की बाबा हा विषय.
मोर्चा घेऊन गेलो होतो त्यांच्याकडे.
हा,
त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं मुख्यमंत्री साहेबांनी, तुम्ही मुख्य भाषेची तुमची वेळ घालून देते.
हाजी. व्हेरी गुड. म्हणजे हे म्हणतोय मी. म्हणजे आता ते झालं, प्लस अजून असे काय जे राजकीय पक्ष आहे आणि मग त्यांचाही पाठिंबा आपल्याला घ्यावा लागणार आहे. आणि ते पाठिंबा घेतल्यानंतर मग ज्यावेळी आपला मोर्चा निघेल किंवा काय निघेल ते आणि त्यांच्यावर असलेले या विषयावरती, संयुक्त विषयावरती किंवा संयुक्त चळवळीमध्ये ज्यांनी ज्यांनी आपल्याला सहभाग घेतला होता आणि त्यांची कुठेतरी परतफेड म्हणून घेऊन या गिरणी कामगारांच्या मागे आम्ही उभे आहोत असे ज्यांना वाटत असेल त्या सर्वांना आवाहन करून आपण, मला असं वाटते, ते संघटित शक्ती आपण जर त्या निमित्ताने तयार करू शकलो तर एक मोठी शक्ती आपली तयार होईल आणि त्या विषयाला धार मिळून हा प्रश्न कुठेतरी निर्णायक दृष्टिकोनातून जाईल. मी अपेक्षा करत नाही की सरकार हो बोलतील नाही, पण किमान चर्चा तरी व्हायला पाहिजे. किंवा आता परवाच्या दिवशी ज्यावेळी चर्चा झाली त्याचा अहवाल न करता आता एका बाजूला डायरेक्ट आपल्यामध्ये उद्या सॉफ्टवेअर आहे, म्हाडाने उद्या सॉफ्टवेअर मध्ये हो बाबा उद्या सांगितलं की 80% लोक तयार आहे, मग काय झालं आपल्या आंदोलनाला? सरकार बोलले अरे हे फक्त 20%च आहे, तर शेवटी सरकार बघणारच ना. अच्छा, सॉफ्टवेअर तर त्यांच्याकडेच आहे. म्हणून आपण म्हटल्याप्रमाणे मी स्वतः म्हाडाचे जे मिलिंद बोरीकर आहे यांच्याशी मी आजच बोलण्याचा प्रयत्न करतो, त्यांच्याशी चर्चा मी या निमित्ताने करीन किंवा हे जे असं तुम्ही प्रयत्न करताय हे आमच्यामध्ये फूट पाडण्याचं काम करतात, कारण ते GR मध्ये पण तुम्ही बघितलं असेल. आता आपण त्या दिवशी पोटतिडकीने तुम्ही सर्वांनी तिकडे सह्याद्री गेस्ट हाऊस मध्ये सांगितलेलं आहे तर तो GR रद्द करा. म्हणजे GR मध्ये स्पष्ट केलंय की जर तुम्ही हे घेतलं नाही तर तुमच्या आता अधिकारच राहणार नाही. म्हणजे भीती निर्माण करण्यासारखी हुकुमशाही झाली ना, की हे पाहिजे तर घ्या नाही तर जा. अरे काय मेहरबानी करताय का तुम्ही? आणि तुम्ही करणार कोण? हा सरकारने या अगोदर निर्णय घेतलाय तो GR प्रमाणे तुम्ही अंमलबजावणी करता. नाही द्यायचं तर नाही सांगा, मग आपण काय भूमिका घ्यायची तर आम्ही भूमिका घेऊ. आणि मग या सर्व गोष्टीचा व्यापक विचार करून मला असं वाटतं आपण या माध्यमातून आपण करूया. जी तारीख
सचिन पवार.
मंचावर उपस्थित असतील.
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.